नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये काही मुद्द्यांवरती जोरदार खडाजंगी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये झाली. त्यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे MNREGA या योजनेचं नाव बदलण्यासंदर्भातलं. खरं तर या योजनेला एकेकाळ पंतप्रधान होण्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणत की हे काँग्रेसच्या अपयशाचं स्मारक आहे. म्हणजेच MNREGA ही जी काही योजना आहे ती काँग्रेसच्या अपयशाचं स्मारक आहे. परंतु आता याच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच कारकिर्दीमध्ये याच मनरेगाचं नाव बदलण्याचा घाट घालण्यात आला आहे. आता हे नाव बदलण्यापुरतं प्रकरण सीमित आहे का, तर अर्थातच नाही आहे. मग या नामांतरामागे नेमकं काय दडलेलं आहे याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. याबद्दलच लिहिलं आहे ॲग्रोवनचे निवासी संपादक रमेश जाधव यांनी, तेच खास तुमच्यासाठी. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेचं म्हणजेच मनरेगाचं नाव आणि स्वरूप बदलणारं विकसित भारत गॅरंटी फॉर रोजगार अँड आजीविका मिशन अर्थात VB GRAMG विधेयक लोकसभेत विरोधकांच्या प्रचंड गदारोळात मंजूर करण्यात आलं. योजनेतील महात्मा गांधी यांचं नाव वगळण्यातून सरकारचा अजेंडा स्पष्ट होतो. केवळ नावातील बदल हा आक्षेपाचा मुद्दा नसून योजनेच्या गाभ्यालाच लावलेला धक्का अधिक चिंताजनक आहे. MNREGA ग्रामीण भारतासाठी सामाजिक सुरक्षा कवच ठरली होती. या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे रोजगार हा कायदेशीर हक्क होता. ग्रामीण कुटुंबाला वर्षाला किमान 100 दिवस काम मिळालेच पाहिजे, अन्यथा बेरोजगारी भत्ता द्यावा लागतो, ही तरतूद राज्याला जबाबदार धरणारी होती. नवीन विधेयकात मात्र रोजगार हमीची स्पष्ट आणि सक्तीची चौकट शिथिल करण्यात आली आहे. कौशल्य, उत्पादकता आणि मालमत्ता निर्मिती यावर भर देताना मागेल त्याला काम ही मूलभूत हमी दुय्यम ठरणार आहे. मनरेगाने कोणतीही अट न लावता कामाची हमी दिली होती. नवीन रचनेत कामांचे निकष आणि प्राधान्यक्रम, त्यासोबतच निवड प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची असल्यानं कामापेक्षा वगळले जाण्याचा धोका वाढतोय. सामाजिक सुरक्षा योजना ही सर्वसमावेशक असावी, निवडक नाही, हा मूलभूत सिद्धांतही बाजूला पडतो. मनरेगाची प्रेरणा महाराष्ट्रात 70च्या दशकात दुष्काळ, बेरोजगारी आणि स्थलांतर यावर उपाय म्हणून वि स पागे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली रोजगार हमी योजना ही होती. रोजगार हा दयेचा विषय नाही, तो नागरिकांचा हक्क आहे, ही त्यामागची भूमिका. नवीन विधेयकात मात्र हा हक्काधारित दृष्टिकोन मागं पडतो आणि इतर सरकारी कार्यक्रमांसारखी एक योजना असं मर्यादित स्वरूप त्याला प्राप्त होतंय. रोजगाराचा कायदेशीर हक्क, गरिबांच्या हातात थेट उत्पन्न आणि राज्यांना जबाबदार धरणारी चौकट या सगळ्यांची जागा अधिक लवचिक पण कमी बांधील व्यवस्थेनं घेतल्यास त्याची किंमत ग्रामीण गरिबांना मोजावी लागणार आहे. रोजगार हमीकडे खर्चाची बाब म्हणून नव्हे तर सामाजिक स्थैर्याची गुंतवणूक म्हणून बघितलं पाहिजे. मजुरीचा दर 240 रुपये करणं, कामाच्या दिवसांची संख्या 100 वरून 125 करणं, रस्ते आणि पूल बांधणीसारख्या कामांचा समावेश हे नवीन विधेयकातील जमेच्या बाजू आहेत. परंतु पूर्वी या योजनेतील खर्चाचा 90% भार केंद्र सरकार उचलत होतं. परंतु नवीन विधेयकात केंद्राने 60% आणि राज्याने 40% वाटा उचलणं अपेक्षित आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत राज्यांसाठी हा भार पेलणं कठीण ठरू शकतं. महाराष्ट्रासारख्या राज्यात 2024-25 मध्ये सरकारला मनरेगासाठी 597 कोटी रुपये खर्च करावे लागले. आता नवीन योजना राबवायची झाली तर 6000 कोटी रुपये खर्च करावे लागतील. अनेक राज्यात आर्थिक अडचणींमुळे रोजगार कार्यक्रमांची व्याप्ती कमी होण्याची किंवा निधीअभावी कामं थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे संघराज्यीय तत्वांच्या विरोधात जाणारं पाऊल आहे. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान होण्यापूर्वी मनरेगाला काँग्रेसच्या अपयशाचं स्मारक संबोधलं होतं. रोजगार हमीची गरज पडते याचा अर्थ सरकार विकास करण्यात अपयशी ठरलंय हा त्यामागचा अन्वयार्थ. पण देशाचा वेगाने आर्थिक विकास करण्याच्या गप्पा मारणाऱ्या मोदी सरकारलाही ही योजना सुरू ठेवावी लागली. जर रोजगार हमी योजना ही अपयशाचं स्मारक होती तर तिचं नाव स्वरूप बदलून आणि हक्काधारित रचना कमकुवत करून नेमकं काय साध्य केलं जातंय? अपयशाचं स्मारक पाडलं गेलं की फक्त त्यावर नवं फलक लावलं गेलं? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.